पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी प्रथम ज्या महामानवाने आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये विचारांची पेरणी केली आणि आपलं जीवन समृद्ध केलं, आश्वासक केलं, असे सर्व महामानव या सर्वांना प्रथम अभिवादन करते. आज ह्या ठिकाणी पेरणी संस्काराची, संस्कृतीची आणि त्याला आणखी एक जॉईन करावं असं वाटतं विचारांची. तर ही विचारांची पेरणी आहे ती करण्यासाठी पेरणी प्रकाशनच्या वतीने सुप्रसिद्ध लेखक योगीराज बागुल यांच्या 3 पुस्तकांचा प्रकाशन सोहळा आपण इथे आयोजित केलेला आहे. खरं तर ही तिन्ही पुस्तकं आहेत ती नवीन नाही आहेत आपल्या सगळ्यांसाठी. सगळ्यांनी त्याचा चेहरा पाहिलेला आहे, पुस्तकाच्या पानामध्ये नेमकं काय दडलेलं आहे हे देखील पाहिलेलं आहे. हे सांगण्यामागे कारण काय, तर प्रिय रामू या पुस्तकाची 6वी आवृत्ती, त्याचा प्रकाशन सोहळा आज आहे. पाचट हे आत्मचरित्र आहे, त्याची 5वी आवृत्ती, त्याचा प्रकाशन सोहळा आपण इथे संपन्न करणार आहोत. आणि तमाशा विठाबाईच्या आयुष्याचा याची 6वी आवृत्ती. तर या तिन्ही पुस्तकांच्या प्रकाशन सोहळ्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलेला आहेत. सर्व प्रमुख अतिथी, सर्व इथे रसिक उपस्थित आहेत, त्या सर्वांचं आपण एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मी प्रमुख वक्ते या ठिकाणी बोलावणार आहे. प्रमुख पाहुणे इथे उपस्थित आहेत. RCFचे माजी कार्यपालक संचालक सिद्धार्थ पोटपोसे सर इथे उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी मंचावर विराजमान व्हावं. त्याचप्रकारे आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख वक्ते, उजल्याकार म्हणून आपण त्यांना ओळखतो, ते लक्ष्मण गायकवाड सर इथे उपस्थित झालेले आहेत, ज्येष्ठ साहित्यिक. मी त्यांनाही विनंती करते की त्यांनीही मंचावर विराजमान व्हायचंय. पावसाळा संपलेला आहे, मला ह्याची म्हणजे माहिती आहे की पावसाळा संपलेला आहे, पण तरी सुद्धा जर सभागृहामध्ये इतकी मंडळी आहेत, त्यांच्या हातांच्या टाळ्यांतून जर पाऊस बरसला तर सभागृहामध्ये एक वैचारिक आदानप्रदान नक्की चांगल्या प्रकारे होईल. यानंतर मी आपल्यासमोर इथे पाचारण करते आहे प्रमुख वक्ते डॉक्टर श्रीकांत वराळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुटुंबातले स्नेही म्हणून त्यांची ओळख आज आपल्याला होणार आहे. मी सरांना विनंती करते की त्यांनी मंचावर यायचंय.
यानंतर मी बोलावणार आहे हा जो आपण एक पुरस्कार प्रकाशन सोहळा आयोजित केलेला आहे, तर या संपूर्ण तिन्ही पुस्तकांचं लेखन ज्यांच्या लेखणीतून उतरलेलं आहे, जी वैचारिक बैठक आहे पुस्तकाच्या माध्यमातून ज्यांनी आपल्याला दिलेली आहे, ते सुप्रसिद्ध लेखक योगीराज बागुल दादा यांना मी विनंती करणार आहे की त्यांनीही मंचावर यायचंय. तिन्ही पुस्तकं इतकी सुंदररित्या आपल्यासमोर ज्यांनी सादर केलेली आहेत, जवळजवळ 5वी आणि 6वी आवृत्ती एवढ्या आवृत्त्या आहेत, त्याचं देखणं रूप ज्यांनी साकारलेलं आहे ते पेरणी प्रकाशनचे प्रकाशक निलेश बागुल याला मी विनंती करते की त्यानेही मंचावर विराजमान व्हायचंय. थोड्या वेळात तो इथे जॉईन होईल आपल्याला. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. हो, आणि महत्वाचं नाव म्हणजे मी मुद्दामच त्या व्यक्तीचं नाव ज्याला संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर भारतामध्ये सुद्धा ज्याची प्रचिती आहे, इंटरनॅशनल लेवलला सुद्धा ज्यांचं नाव गेलेलं आहे, ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संजय आवटे सर. मी त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी मंचावर विराजमान व्हायचे. जोरदार टाळ्यांनी त्यांचंही आपण इथे स्वागत करणार आहोत. एक महत्वाचं नाव आहे तो कुठेतरी आणि असं आपण म्हणतो, ते आणि नाव संजय आवटेंचं आहे. आणि ह्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा मी स्वागत करते. खरं तर अनेक मंडळी इथे उपस्थित आहेत आणि या मंडळींमध्ये आपण अनेक मंडळींचंच इथे सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. पण तत्पूर्वी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जे वक्ता म्हणून उपस्थित आहेत, प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहेत, तर त्या सर्वांचा एक सन्मान इथे होणं गरजेचं आहे. आमचे संजय चौधरी नावाचे एक कवी आहेत, गझलकार आहेत, खूप छान म्हणतात की स्वागताचा भार कशाला आता फुलांचा हार कशाला, स्वागताचा भार कशाला आता फुलांचा हार कशाला, अहो हृदयामध्ये घर बांधूया त्या घरट्याला दार कशाला, आता फुलांचा हार कशाला, आता फुलांचा हार कशाला. असं आपण कितीही मनातून म्हटलं तरी सुद्धा एक कार्यक्रमाचा औपचारिक भाग म्हणून कुठेतरी मान्यवरांची मंडळी आलेली असतात, यांचा आपण हे सत्कार आयोजित करतो, सन्मान त्यांचा आयोजित करतो. आणि म्हणूनच मी पेरणी प्रकाशनचे निलेश बागुल यांना विनंती करणार आहे की त्यांनी पुढे यायचंय.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले RCFचे माजी कार्यपालक संचालक सिद्धार्थ कोरकोसे यांचा आपण सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करते. बहरून यावे ऋतू हे फुलांचे, फुलांनी फुलांचे असे गीत गावे. बहरून यावे ऋतू हे फुलांचे, फुलांनी फुलांचे असे गीत गावे. फुलांनी फुलांना फुले भेट द्यावी, फुलांनी फुलांचे सत्कार व्हावे, फुलांनी फुलांचे सत्कार व्हावे. तर असंच ही जी एक वैचारिक फुलं उधळणारी जी मंडळी इथे आपल्यासमोर उपस्थित आहे, त्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी, या सर्वांचा सन्मान करण्यासाठी इथे आपण पुष्पगुच्छ त्यांना देणार आहोत, शाल देणार आहोत आणि त्यांचा सन्मान करणार आहोत. मी पुन्हा एकदा निलेश बागुल यांना विनंती करणार आहे की त्यांनी सिद्धार्थ कोरकोसे सर आहेत त्यांचा सन्मान करावा. यानंतर मी निलेश बागुल यांना विनंती करणार आहे की पुढील वक्ते लक्ष्मणजी गायकवाड यांचाही त्यांनी सन्मान करावा. धन्यवाद. मी निलेश बागुल यांना विनंती करते की त्यांनी लक्ष्मणजी गायकवाड यांचाही सन्मान करावा, पुष्पगुच्छ शाल देऊन. 3 पुस्तकांचा प्रकाशन सोहळा, 5वी 6वी आवृत्ती आपल्यासमोर थोड्याच वेळात त्याचं प्रकाशन इथे होणार आहे. रूप तेच असणार आहे, फक्त आवृत्ती बदल असं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळेल. लक्ष्मणजी गायकवाड यांचा सन्मान निलेश बागुल यांच्या हस्ते आपण इथे करत आहोत. यानंतर मी निलेशला विनंती करणार आहे की त्यांनी संजय आवटे सर आहेत यांचाही सन्मान करावा.
संजयजी आवटे यांचा सन्मान करत आहे निलेश बागुल. यानंतर मी निलेशला पुन्हा एकदा विनंती करते की डॉक्टर श्रीकांत वराळे यांचाही त्याने सन्मान करावा. धन्यवाद निलेश. रसिको, सर्व मान्यवरांचा आपण इथे सत्कार केलेला आहे, पण ज्याची लेखणी काहीतरी बोलू पाहते, ज्याची लेखणी आपल्याला काहीतरी सांगू पाहते, त्या लेखणीचा सुद्धा आपण इथे सन्मान सत्कार करणार आहोत. आणि मी संजयजी आवटे सरांना विनंती करणार आहे की त्यांनी सुप्रसिद्ध लेखक योगीराज बागुल यांचा सत्कार करावा. संजय आवटे सरांच्या हस्ते योगीराज बागुल यांचा आपण इथे सत्कार करत आहोत. एका वैचारिक लेखकाचा एका वैचारिक लेखकाकडूनच सत्कार आणि सन्मान होतो, यापेक्षा मोठी गोष्ट कुठली असू शकते. धन्यवाद सर. मी निलेशला विनंती करणार आहे की त्यांनी मंचावर विराजमान व्हायचंय. आणि यानंतर या सभा